एक एकरासाठी आम्हाला हे औषध 1000 रुपयाला पडले. नमस्कार, माझे नाव शीतल संदीप जठार. माझे मिस्टर आणि आम्ही दोघं शेती करतो. मी राहायला विसापूर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. हा आमचा मकाचा 3 एकरचा प्लॉट आहे. मका आम्ही 3-4 वर्षापासून करतो. दरवर्षी आम्ही वेगवेगळी फवारणी करतो. यावर्षी नगरवरून आम्ही ॲट्रा पॉवर आणि टॉप झोन हे तणनाशक आणले होते. 10 दिवस झाले मारून, तणनाशक सगळं गेलेलं आहे. त्याच्यात काँग्रेस, चिकटा, शिपरूट होतं, काहीच नाही राहिलं. तण सगळं जळून गेलं आहे. मका एकदम चांगली आलेली आहे. शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की औषध छान आहे, ते रिझल्ट पण चांगला आहे. एक एकरासाठी आम्हाला हे औषध 1000 रुपयाला पडले. आम्हाला बाकीच्या औषधापेक्षा हे परवडले आणि तण पण जळाले सगळं.